नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi SSC and railway या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. आपण आजच्या लेक्चरमध्ये कवके, आदिजीव व कृमी व यांच्याद्वारे होणारे विविध आजार याच्यावरती आज आपण लेक्चर घेत आहोत. या लेक्चरमध्ये आपण सगळ्या आजारांचा अभ्यास करणार आहोत जे की कवकांमुळे, आदिजीवांमुळे व काही कृमींमुळे होतात. जसं की मानवाच्या इंटेस्टाईनमध्ये सुद्धा ॲस्केरिस नावाची एक कृमीच आहे, ती गोलकृमीचं उदाहरण आहे. मग ती आपल्या इंटेस्टाईनमध्ये असते आणि आपल्याला त्याच्यापासून काय दुखापत होते ह्या सर्व आपण याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करत आहोत आपण आपल्या आजच्या लेक्चरला. तुमचे CGL चे एक्झाम होत आहे मला माहिती आहे. तर CGL ला 9 तारखेला 10 तारखेला तुमची फर्स्ट, सेकंड आणि थर्ड शिफ्ट आहे, 3 शिफ्ट मध्ये तुमचे पेपर होत आहे. तर हे सर्व एकत्रित मी सामान्य विज्ञानाचे प्रश्न घेऊन येणार आहे पुढच्या लेक्चरमध्ये. म्हणून सगळ्यात आधी सर्वप्रथम तुम्ही tikkar Marathi SSC and railway exam चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळे काय मिळणार आहे, क्वेश्चन मिळणार आहेत. ठीक आहे, तर बघा सर्वप्रथम तुम्हाला माहिती पाहिजे कवके काय आहे. कवके म्हणजे काय, फंगस. ठीक आहे, काय आहे ही फंगस आहे. मग ही फंगस काय करते बघा, तर ही पेशी भित्तिका असलेली आणि पेशी रचना असलेली सजीव आहे. म्हणजे कवके म्हणजे फंगस काय की त्यांना पेशी भित्तिका आहे. पेशी भित्तिका म्हणजे काय, जे प्राणी पेशींना असतं बघा पेशी भित्तिका, ज्याला आपण काय बोलतो, सेल वॉल बोलतो. आता वनस्पती पेशींना असतं हे, प्राणी पेशींना नाही. वनस्पती पेशींना काय असते, भित्तिका असते, सेल वॉल असते. आणि ज्या प्राणी पेशी असतात त्यांना सेल मेम्ब्रेन म्हणजे पेशी पटल असतो. ओके, मग आता हे जे कवके आहे त्या कवके कशाचं उदाहरण येतं असं CGL मध्ये मागच्या वर्षी प्रश्न विचारला होता. म्हणजे लास्ट टाइम एक्झाम झाली आहे त्याच्यामध्ये PYQ मध्ये मी हा प्रश्न बघितलाय की जे सेल वॉल आहे ही कोणामध्ये असते, तर ही कोणामध्ये असणार आहे, तर ही कवकांमध्ये. मग कवक जे आहे, फंगस जे आहे, हे कशाचं उदाहरण झालं, ते वनस्पतीचं उदाहरण झालं, कारण वनस्पतीमध्ये पेशी भित्तिका असते, पेशी रचना असते. ठीक आहे, कवकांची पेशी भित्तिका ही कायटीन, कायटीन काय आहे, शर्करा आहे. काय आहे कायटीन, शर्करा. मग कायटीन या शर्करेने बनलेली असते आणि ही शर्करा आहे बहुशर्करीयचा प्रकार येते. कशाचा येतात, बहुशर्करीय. जसं आपण कार्बोहायड्रेट बोलतोय ना, कार्बोहायड्रेट म्हणजे कार्बोदके. मग कार्बोदकांचे 3 प्रकार असतात, जसं मोनोसॅकेराइड, डायसॅकेराइड अँड ट्रायसॅकेराइड किंवा पॉलिसॅकेराइड म्हणतो आपण. तर ही जी शर्करा आहे ही पॉलिसॅकेराइड मध्ये येते. ठीक आहे, मग पेशी भित्तिका कवकांची कशाने बनलेली आहे, कायटीननी. कवकांसाठी वेगळी सृष्टी कोणती आहे, सृष्टी कवक. आता सृष्टी कवक म्हणजे काय, 5 किंगडम क्लासिफिकेशन माहिती तुम्हाला. 5 किंगडम क्लासिफिकेशन म्हणजे पंचसृष्टी वर्गीकरण RH Whittaker यांनी केले.
ओके, RH Whittaker यांनी काय केलं? 5 किंगडम क्लासिफिकेशन केलं. मग त्यावेळी त्यांनी एक वेगळी कवकांसाठी सृष्टी फंगस, त्याच्यामध्ये त्यांनी प्रोटिस्टा, मोनेरा, त्याच्यानंतर ॲनिमल, प्लांट आणि फंगस असं त्यांनी काय केलं होतं, पंचसृष्टीमध्ये सजीवांचे वर्गीकरण केलं होतं. म्हणजे कवकांसाठी त्यांनी एक वेगळी सृष्टी दिलेली आहे. ठीक आहे, आता बघा पेनिसिलियम हे पण फायदेशीर हिरव्या रंगाचे कवकच आहे. आता हे पेनिसिलियम पासून आपण काय बनवतो? औषध बनवतो. पेनिसिलिन माहिती आहे तुम्हाला, पेनिसिलिन औषध बनवलं जातं. पेनिसिलियम हे काय आहे? एक कवक आहे, म्हणजे काय आहे? फंगस आहे, ज्याच्यापासून इसवी सन 1928 मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंग ह्याच्यावरती प्रश्न विचारला जातो की पेनिसिलिन औषधाची निर्मिती कोणी केली, तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी 1928 मध्ये या शास्त्रज्ञाने पेनिसिलिन हे औषध काढले होते. पेनिसिलिनचा उपयोग घटसर्प, ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, नोट डाऊन करा. घटसर्प, न्यूमोनिया सारख्या जीवाणूजन्य रोगाच्या उपचारासाठी केला जातो. ठीक आहे, समजलेलं आहे. पेनिसिलिन हे कोणी काढलं? अलेक्झांडर फ्लेमिंग. कधी? 1928 ला. ओके, कशापासून? तर पेनिसिलियम हे काय होतं? एक प्रकारचं फंगस आहे, एक प्रकारचं कवक आहे. ओके, लक्षात आलंय. Then बघा पुढे काही महत्वाचे आदिजीवांमुळे होणारे रोग. जसं कवक जे आहे ना, जसं तुम्ही मशरूम खात असाल, जे व्हेजिटेरियन आहे ते लोक जास्त मशरूम प्रिफर करतात, तर जे मशरूम आहे ते पण एक प्रकारचं फंगसच आहे. ओके, तर बघा आता काही आदिजीव आहेत, तर आदिजीवमुळे आपल्याला होणारे रोग आपण इथे आज इथे बघणार आहोत. ठीक आहे, हे पण लेक्चर आपण पार्ट मध्ये घेणार आहोत, आजचा एक पार्ट अँड उद्याचा एक पार्ट मध्ये. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून. आता बघा आदिजीवमुळे काय रोग होणार आहे आपल्याला? हिवताप. ठीक आहे, हिवताप म्हणजे काय? मलेरिया. आदिजीव कोणता आहे? प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. आता मलेरिया कशामुळे होतो? तर तुम्हाला डासाची मादी चावल्यानंतर, कोणत्या डासाची? ॲनाफिलस डासाची मादी चावल्यानंतर मलेरिया होतो. बट ॲक्च्युअल मध्ये मलेरियाचा व्हायरस असतो जो त्या मादीमध्ये पण आलेला आहे, डासाच्या मादीमध्ये. एखादा इन्फेक्टेड पर्सन आहे ज्याला मलेरिया झालेला आहे, तर ते डासाची मादी त्याला जाऊन चावते. ठीक आहे, त्याचं रक्त घेताना तिच्या शरीरात पण काय येतं? हा प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स येतो. आणि त्याच्यानंतर पुन्हा ती रेग्युलर म्हणजे जो निरोगी आहे रेग्युलर ती काय करते, मच्छर काय करतं तर ब्लड सकिंग करतं. त्याची ती काय करते, निरोगी व्यक्तीचं ब्लड सक जेव्हा करते तेव्हा काय होतं, तर तिच्या शरीरामध्ये जो प्लाझ्मोडियम आहे तो निरोगी व्यक्तीच्या शरीरामध्ये जातो. अशा प्रकारे काय होतो, याचा पूर्ण ट्रान्सफर हा प्लाझ्मोडियम होतो. कोणाद्वारे? तर ॲनाफिलस डासाच्या मादीद्वारे. ठीक आहे, आता प्रसार दिलाय बघा, ॲनाफिलस डासाची मादी चावल्यामुळे. उपचार काय आहे? यासाठी प्रभावी लस उपलब्ध नाहीये ॲक्च्युअली, आता देण्यात येते. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये क्विनिन दिलेलं आहे बघा, हे औषध वापरतात, क्लोरोक्विनिन आणि क्विनिन हे औषध वापरले जाते. तर हे होतं तुमचा आदिजीवमुळे होणारे रोग. दुसरा बघा, आता दुसरा जसं बघा, परंतु ह्या औषधाला काय सांगितलंय, प्लाझ्मोडियम हा आदिजीव रोध निर्माण करतो. आता बघा, औषध दिलेलं आहे, प्लाझ्मोडियम हा आदिजीव रोध निर्माण करतो औषधांना. कोणत्या औषधांना बघा, क्लोरोक्विनिन आणि क्विनिन ह्या औषधांना हा जो आदिजीव आहे हा विरोध करत असतो, म्हणजे प्रतिसाद देत नाही. म्हणून सध्या भारतात मलेरियासाठी औषध दुसरं वापरलं जातं, ॲथ्रिमिसाइन दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. ते बघा, मच्छराने चावल्यामुळे हा रोग पसरतो की नाही. आणि सिम्पटम काय दिलंय, फिवर, कफ. ठीक आहे, हे काय दिलेले ह्याचे सिम्पटम दिलेले, खालच्या ह्याच्यात बघा सिम्पटम्स दिलेले आहेत तुम्हाला. नंतर दुसरा महत्वाचा आजार आहे जो आदिजीवांमुळे होतो तो म्हणजे डेंग्यू. ठीक आहे, आत्ताचा फक्त पेपर पास करण्यासाठी नाही, पण तुम्हाला या गोष्टीचं नॉलेज मिळावं. तुम्ही बाहेर असतात, एखाद्या अशा जागेवर जातात जिथे खूप सारे मच्छर वगैरे असतील, जिथे हायजीन नसेल, तर तिथे स्वतःची काळजी घेणं है ना, हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून आजचं लेक्चर फक्त एक्झाम पुरती नाहीये, तर सायन्स जेव्हा तुम्ही अभ्यास करता ते फक्त तुमच्या एक्झाम पर्यंत मर्यादित नाहीये. तुमच्या डे टू डे लाईफमध्ये जे काही तुम्ही फंक्शनिंग करत आहात, तुमची बॉडी फंक्शनिंग जी आहे त्यामध्ये रेग्युलर तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखा सब्जेक्ट आहे, म्हणून अभ्यास याचा व्यवस्थित करायचा आहे. ठीक आहे, डेंग्यू आता साठवलेल्या पाण्यात डास अंडी घालताना आणि बघा साठवलेल्या पाण्यात डास अंडी घालताना आणि त्यांच्या वाढीस पोषक वातावरण निर्माण होऊन त्यांची संख्या वाढते. डेंग्यूचा प्रसार आता, ठीक आहे, प्रसार कोणामार्फत होतो, एडिस इजिप्ती डासामार्फत. हा प्रश्न विचारला गेला होता CGL ला मागच्या वर्षी की डेंग्यूचा प्रसार कशा मार्फत होतो, तर एडिस इजिप्ती डासामार्फत होतो. विषाणू कोणता आहे, फ्लेवी व्हायरस ड्रेन 12. ठीक आहे, फ्लेवी व्हायरस जो आहे तो काय आहे, याचा विषाणू आहे. डेंग्यू झाला म्हणजे कोणता व्हायरस आला शरीरामध्ये, फ्लेवी व्हायरस आला. उपचार काय आहे, डेंगावॅक्सिया टिलर शोधली आहे. काय शोधली गेली आहे, डेंगावॅक्सिया ही लस आहे, ती लस शोधली गेलेली आहे. कळलं आहे कुठली लस दिली जाते, डेंग्यू कशाद्वारे पसरतो, तर कशाद्वारे, इडिस इजिप्ती डासाद्वारे. त्याच्यानंतर बघा चिकनगुनिया. चिकनगुनिया पण हा काय आहे, विषाणूजन्य रोग आहे, अल्फा व्हायरसमुळे होतो. कोणामुळे होतो चिकनगुनिया, अल्फा व्हायरसमुळे. याचा सुद्धा प्रसार डासाच्या चावण्यानेच होतो. बघा, एड्स अँड क्युलेक्स, क्युलेक्स डासाच्या चावण्यामुळे आपल्याला हत्तीपाय रोग सुद्धा होऊ शकतो. बघा इथे काय सांगितलंय, मॅन्सोनिया या डासांमार्फत काय होतं. तुम्ही फक्त एकच लक्षात ठेवायचंय, क्युलेक्स, it is important. तुम्हाला जर समजा मलेरिया झाला तर ॲनाफिलस डासाची मादी, डेंग्यू झाला असेल इडिस इजिप्ती डासाची मादीच्या चावल्यामुळे होतो, आणि चिकनगुनिया झाला असेल तर क्युलेक्स डासाच्या मादीच्या चावल्यामुळे होतो. हे तुम्ही स्वतः लक्षात ठेवायचं आहे. Then आदिजीवमुळे म्हणजे खूप लोकांना होऊन गेलेला आतापर्यंतचा आजार आहे स्लीपिंग सिकनेस. याच्यामध्ये खूप झोप लागते. हा जो आजार आहे ना स्लीपिंग सिकनेस, यामध्ये ज्यालाही तो झालेला असेल तो त्याच्या ब्रेनवर एवढा परिणाम करतो की तो जो व्यक्ती आहे तो सारखा झोपतच असतो, म्हणून त्याला स्लीपिंग सिकनेस म्हटलं गेलं. याचा जो आदिजीव आहे तो आहे ट्रिपॅनोझोमा. काय आहे? ट्रिपॅनोझोमा. आणि ह्याचा प्रसार होतो त्सेत्से नावाची माशी आहे, तिच्या मार्फत याचा प्रसार होतो. ओके, लक्षात आला? ट्रिपॅनोझोमा काय आहे तर याचा आदिजीव आहे कोणाचा, तर स्लीपिंग सिकनेसचा आहे. फक्त याची जी प्रसाराची पद्धत आहे, प्रसाराची जी घटक आहे ती वेगळी आहे, ती त्सेत्से नावाची माशी आहे. ठीक आहे. Then आहे बघा काला आजार. आता हा खूप डेंजर आजार आहे. ठीक आहे. आता आदिजीव लेशमेनिया डोनोवनी, लेशमेनिया डोनोवनी ह्याच्यामुळे हा आजार पसरतो. प्रसार सँडफ्लाय नावाची माशी, जी सँडफ्लाय असते, ठीक आहे, माशी जी आहे सँडफ्लाय नावाची, तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रश्न CGL ला विचारले जातात की हे जे डास म्हणजे डासांमार्फत किंवा एक जो व्हेक्टर आहे ना त्या व्हेक्टरवरती तुम्हाला प्रश्न येतात किंवा तुम्हाला व्हायरसचं नाव, आदिजीवाचं नाव, व्हायरसचं नावावरती प्रश्न येतात. मलेरिया कोणत्या आदिजीवामुळे झाला, डेंग्यू कोणत्या आदिजीवामुळे झाला, त्याचा प्रसार कोणी केला, हे इथे तुम्हाला इम्पॉर्टंट असणार आहे. मलेरिया ॲनाफिलस डासाची मादी, डेंग्यू असेल तर इडिस इजिप्ती डासाची मादी, आणि जर चिकनगुनिया असेल तर काय सांगितलं मी, क्युलेक्स डासाची मादी. त्याच्यानंतर आपण बघितलं स्लीपिंग सिकनेस असेल तर त्सेत्से जी माशी आहे ती माशी, ठीक आहे, बघा त्सेत्से नावाची माशी. नंतर जर समजा आदिजीव ह्याच्यामुळे काला आजार जर तुम्हाला झाला असेल लेशमेनिया डोनोवनीचा, तर त्याचा जो प्रसार आहे तो सँडफ्लाय नावाच्या माशीमुळे होतो, हे इथे लक्षात ठेवणं महत्त्वाचं राहणार आहे. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, काही आदिजीवामुळे होणारे आजार. नंतर आपण काय बघणार आहोत, कृमींमुळे होणारे आजार आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. त्याच्या आधी एक अजून आजार आहे अमिबायसिस. याच्यावरती प्रश्न विचारले जात नाही, पण हा आजार जो आहे याचा जो आदिजीव आहे हा अमिबा आहे, म्हणून याचं नाव काय दिलेलं आहे, अमिबायसिस. ठीक आहे. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत काही कृमीजन्य आजार. ठीक आहे. तर आत्ताचं जे हे लेक्चर आहे, हे सेशन आहे, ते इतरही लोकांना शेअर करायचं आहे. आणि अशा कुठल्याही जागेवर जिथे हायजीन नाहीये, जिथे खूप जास्त मच्छर वगैरे असतील, तिथे काय करायचंय, स्वतःला प्रोटेक्ट करूनच जायचं आहे, असं जायचं नाहीये. कारण हे आजार झाल्यानंतर याचे जे लक्षणे आहे किंवा याचा जो त्रास आहे तो बरेच काल आपल्या शरीरामध्ये टिकून राहतो आणि आपल्या इम्युन सिस्टीमला सुद्धा काय करतो, वीक करत असतो. म्हणून स्वतःची काळजी घ्यायची आहे. जे क्वेश्चन याच्यावर विचारले जातील ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहे, तर ते तुम्ही नोट डाऊन करायचं आहे. त्या विषाणूचं नाव, आदिजीवाचं नाव, कृमीचं नाव हे सर्व तुम्हाला विचारलं जाईल किंवा त्याच्या प्रसारणाच्या पद्धती विचारलं जाईल आणि त्याच्यामुळे होणारे इफेक्ट विचारले जातील. ठीक आहे. लेक्चर आवडलं असेल, सेशन आवडलं असेल तर लेक्चरला, सेशनला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या लेक्चरच्या लिंकला शेअर करायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर TikKar Marathi SSC and railway exam या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुन्हा न विसरता, न चुकता नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.